हरी हरी. या बोला श्री अच्युतू म्हणत तसे विस्मितू अर्जुना हा ध्वनी तू अभिप्रावो. जे बुद्धियोगू सांगता सांख्य मत संस्था प्रकटली स्वभावता प्रसंगे आम्ही. तो उद्देशू तू नेणसीची म्हणून क्षोभलासी वायाची तरी आता जाणे म्याची उक्त दोन्ही. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकू या दोन्ही निष्ठा मजची पासुनी प्रगटा अनादिसिद्धा. एक ज्ञानयोगू म्हणिजे जो सांख्यी अनुष्ठिजे जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. एक कर्मयोगू जाण जेथ साधक जन निपुण होऊन या निर्वाण पावती वेळे. हे मार्गू तरी दोन्ही परी एकवटती निदानी जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एक. का पूर्वापर सरिता भिन्न दिसती पाहता मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. तैसी दोन्हीही मते सूचिती एका कारणाते परी उपासती ते योग्यते अधीन असे. देखै उत्प्लवना सरिसा पक्षी फळासी झोंबे जैसा सांगे नरू केवी तैसा पावे वेगा. तो हळू हळू ढाळे ढाळे केऊतेनी एके वेळे तया मार्गाचे बळे निश्चित ठाकी. देख तैसे देखपा विहंगम मते अधिष्ठुनी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते आकळीती. येर योगिये कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती.
तिसऱ्या अध्यायातला हा तिसरा श्लोक आहे. फार प्राचीन काळापासून दोन प्रकारच्या निष्ठा उपलब्ध आहेत. जे ज्ञानयोगी आहेत ते सांख्य मार्गाने जातात आणि कर्मयोगी आहेत ते योगाच्या मार्गाने जातात. हे दोन मार्ग जरी वेगळे असले तरी देखील त्यांचं प्राप्तव्य मात्र एकच आहे. ते दोन्ही मोक्षालाच नेऊन पोचवतात. जशा वेगळ्या वेगळ्या नद्या असतील तर त्या एकाच सागराला जाऊन मिळतात, त्याप्रमाणे. मी बुद्धियोग सांगत असताना सांख्य मतसंस्था देखील सांगितली, पण आम्ही ती प्रसंगे सांगितली. प्रसंग तसा निर्माण झाला म्हणून सांगितली की हा मार्ग आहे पण हाही एक मार्ग आहे असं सांगितलं. आमच्या सांगण्याचा उद्देश लक्षात न येता तुला निष्कारणच क्षोभ निर्माण झाला की दोन्ही सांगतायत, एकच काहीतरी नक्की सांगा. अरे, या दोन्ही निष्ठा माझ्यापासूनच निर्माण झालेल्या आहेत आणि अधिकाराप्रमाणे जो तो आपल्या मार्गाने चालतो. अधिकार असेल तर तो सांख्य मार्गानेही जाईल आणि ज्याचा अधिकार नसेल तो बुद्धियोगाने जाईल. सांख्य मार्ग म्हणजे पक्षी उडाला की लगेच फळाला जाऊन झोंबतो. या ठिकाणी पक्षी आहे आणि त्या ठिकाणी फळ आहे, तर तो उडतो आणि फळाचं सेवन करायला जातो. हा सांख्य मार्ग आहे. आणि एक पिपीलिका मार्ग आहे, त्याच्यामध्ये हळूहळू ढाळे ढाळे मुंगी, पिपीलिका म्हणजे तिला माहिती आहे की फळ तिथं आहे आणि आपण इथं जमिनीवर आहोत. ती हळूहळू चालत फांदीवर चढते, खोडावरून फांदीवर जाते, फळापाशी जाते आणि फळाचं सेवन करते.
ती ज्या मार्गाने चालते त्या मार्गाच्या बळाने ती निश्चितच फळापर्यंत पोचते. तसं विहंगम मते म्हणजे आकाशात भरारी घ्यायची आणि फळाला झोंबायचं. ज्ञानाचं अधिष्ठान करून सांख्य मार्गाने मोक्षाला प्राप्त होतात, पण इतर जे आहेत ते कर्मयोगी, ज्याला बुद्धियोग देखील म्हणता येईल, असे विहित निजाचारांनी जी प्राप्त कर्तव्य कर्म त्यांच्या वाट्याला आलेली आहेत त्यांच्या योगानी पूर्णतेला प्राप्त होतातच, असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. या श्लोकाला परंपरा आहे, कारण अर्जुन भगवंतांना म्हणाला की एकदा तू कर्म करायला सांगतोस आणि एकदा कर्म करण्यापेक्षा ज्ञानप्राप्ती होणं, जेव्हा ज्ञानप्राप्ती होते तेव्हा केवळ कर्म करत राहणं हे गौण आहे असं म्हणतोस. मी एकदमच ज्ञानप्राप्ती करून बसेन, मला या घोर कर्मामध्ये तू कशा करता ढकलतोयस? आपलाही तोच प्रश्न आहे की नाही? ज्ञानप्राप्ती झाली की संपलीच गोष्ट. आणि याची परंपरा मात्र म्हणजे अर्जुन स्थितप्रज्ञाची लक्षणं ऐकत असताना देखील कसा मागच रेंगाळत होता. भगवंत अर्जुनाला म्हणाले की तू योगस्थ हो, कर्म कर, फळं टाकून तू कर्म कर, हा प्रशस्त कर्ममार्ग. याला नंतर वारंवार भगवंतांनी भगवद्गीतेत बुद्धियोग असं देखील म्हटलेलं आहे बरं का. यालाच आणि कर्म पूर्ण होईल अथवा अपूर्ण होईल, तू समत्व सोडू नकोस. समत्वाला योग असं म्हणतात. जे जीवनात यशस्वी झालास तर ते यश हे तुझ्या इंद्रिय मनबुद्धीचं असतं, पण त्यावेळेला जर समत्व बुद्धी सुटली, म्हणजे आपण परमात्म स्वरूप आहोत आणि कर्म ही वरवरची देहाची आहेत, अशी समत्व बुद्धी सुटली तर लौकिक दृष्टीने कर्म यशस्वी झाली तरी पारमार्थिक दृष्टीने देखील होतं. एखाद वेळेला एखादा विद्यार्थी आहे, एखाद्या शाखेत शिक्षण घेतो, सोडून द्यायला लागतं, मध्येच दुसरीकडे जावं लागतं, प्रसंगवशात ते जमत नाही असं लक्षात येतं. असं जसं विद्यार्थ्याच्या बाबत घडतं तसं व्यक्तींच्या बाबत असं घडत असतं आणि अपयश पदरात पडतं. पण जर समत्व बुद्धी राहिली, परमात्म्याशी एकरूपता साधली गेली तर ते अपयश हे लौकिक अपयश असतं. पारमार्थिकदृष्ट्या समत्व बुद्धी राखणंच महत्त्वाचं आहे असं भगवंत सांगत होते. आणि त्याच्या आधी कर्मसिद्धांत अर्थात भगवंतांनी सांगितलाच की कर्मामध्ये तुझा अधिकार आहे, फळामध्ये नाही, इत्यादी इत्यादी. असं असल्यामुळं कर्म हे यशस्वी होते अथवा अयशस्वी होते हे समत्व बुद्धीच्या किंवा स्थिर बुद्धीच्या तुलनेने कमी महत्वाचं आहे. बुद्धी स्थिर असली म्हणजे झालं. गोंदवलेकर महाराजांचा संसार यशस्वी नाही झाला. त्यांची पहिली पत्नी निवर्तली, त्यांना परत लग्न करावं लागलं, त्यांना मूल झालं, ते गेलं. तर आता याला यशस्वी संसार नाही म्हणत की नाही? आपला किती यशस्वी आहे बघा महाराजांच्या तुलनेने, आहे की नाही? स्वरूपानंदांचं जीवन किती अयशस्वी आहे बघा. साधी तब्येत देखील नीट नव्हती. म्हणजे जी बेसिक गोष्ट आहे, आरोग्यम धनसंपदा, आरोग्यच नसेल तर काहीच नाही. पण गोंदवलेकर महाराजांची समत्व बुद्धी राहिली. संसाराच्या अपयशामध्ये देखील ते यशाच्या शिखरावर गेले, सगळ्यांनाच माहिती आहे.
स्वरूपानंद त्यांच्या जीवनात खूपच वेड्यावाकड्या घटना घडून देखील ते परमहंस पदावर पोचले. मग त्यांचं जीवन यशस्वी आहे का आपला उत्तम संसार चाललेला आहे तर आपलं जीवन यशस्वी आहे? आपण आपल्या ठिकाणी उत्तम आहोत, मुलं बाळं आहेत, घरं चांगली आहेत, गाडी आहे, नव्हे गाड्या आहेत, कोणाकोणाच्याकडं 3-3 4-4 गाड्या, 5-5 गाड्या अशा देखील असतात. मी सांगलीत एकांच्या घरी प्रवचनाच्या निमित्ताने गेलो, त्यांच्या घरीच मी उतरलो तर त्यांच्या दारामध्ये म्हणजे बाजूला नॅनोपासून ते BMW पर्यंत का त्याच्याही पुढं काही गाडी असेल अशा 6-7 गाड्या उभ्या होत्या. तर चांगलं आहे, मोठंच जीवन आहे त्यांचं. पण हे जीवन हे स्वरूपानंदांच्या जीवनापेक्षा मोठं आहे का असं जर विचारलं, किंवा गोंदवलेकर महाराजांच्या अयशस्वी जीवन लौकिकदृष्ट्या मोठं आहे का, तर कोणीच म्हणणार नाही मोठं आहे. ते साधक आहेत आणि चांगले आहेत. ज्यांच्याकडे गेलो तो ते साधनेमध्ये रत आहेत, गुरुकृपांकित आहेत. संपत्ती हा काही दोष नाही आहे, त्यांच्यापाशी आहे ती आहे प्राक्तनानुसार त्यांच्या आणि कर्मानुसार. त्यामुळे संपत्तीवर ही टीका नाही आहे, यशाचा प्रश्न आहे. म्हणून भगवंत अर्जुनाला असं म्हणाले की या यशाच्या तुलनेने केवळ कर्म करत राहणं आणि कर्मामध्ये फळ आणि फळं मिळत राहणं आणि यश मिळणं, तर हे त्या मनाने हे कमी महत्त्वाचं आहे असं भगवंत म्हणाले. दुरेण ह्यवरम कर्म बुद्धियोगात धनंजय. हा जो बुद्धियोग आहे ना, त्याच्या तुलनेने कर्म ही तशी गौण आहेत. म्हणून तू स्थिर बुद्धीला शरण जा. ही स्थिर बुद्धी कशी व्हायची हा प्रश्न आहे. ती कर्म करता करता होते किंवा एकदम गोष्ट समजली, प्रकृतीपेक्षा आपण वेगळे आहोत समजलं, संपली गोष्ट, पलीकडे उडी मारली तर त्याच्यातून अर्जुनाला असं दिसू लागलं की कर्म सोडण्याची ही संधी आहे की काय, एकदम ज्ञानात स्थिर होता येतं का? तो ज्ञानाचा अधिकारी नव्हता तसा. असं असल्यामुळं भगवंतांनी कर्मयोगाचे आणि एक विशिष्ट ध्येय समोर ठेवून हळूहळू पुढं जाण्याचा पुरस्कार केला. असं कोणी कोणी म्हणतात, म्हणजे समोरच्या शिष्यासारखा त्याला झेपेल असा उपदेश सद्गुरू करत असतात. उद्धवासारखा जेव्हा शिष्य समोर आला तेव्हा अर्जुनासारखा उपदेश उद्धवाला करतील भगवंत असं नाही. तो ज्याचा अधिकारी आहे त्याचा उपदेश ते करतील. अधिकारा सारिखा करू उपदेश असं तुकाराम महाराज जे म्हणतात, तर तसं भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये अर्जुनाच्या अधिकाराप्रमाणे अर्जुनाला उपदेश केला आणि सर्वसाधारणपणाने आपण सगळे अर्जुनाच्याच मनोधारणेचे आहोत. याचा अर्थ असा नाही की जो संन्यास मार्ग आहे किंवा सांख्य मार्ग आहे तो चुकीचा आहे. दोन्ही एकाच ठिकाणी जातात, दोघांनाही एकच फलप्राप्ती होते, पण मुंगीच्या मार्गाने देखील होऊ शकते असा धीर भगवंत अर्जुनाला देत आहेत. आणि एकदम कितीही म्हटलं तरी सद्गुरूंनी सांगितलं की तेच तू आहेस की झालं तो तेच आपण झालो असं होऊ शकत नाही. प्रकृती आडवी येते, आपल्या कर्मांची स्मृती असते आणि ती स्मृती म्हणजे आपलं मन असतं, आपल्या प्रेरणा म्हणजे आपलं मन असतं. इंद्रियांची विषयांकडं जी धाव असते ती धाव हे आपलं मन असतं. आपलं मन आपणच कमावलेलं असतं, त्याला कोणीच जबाबदार नसतं. मग ते मन आवरण्याचा उत्तम उपाय करून आणि कर्म करत करत हळूहळू तिथपर्यंत तू पोचू शकशील असं भगवंतांना अर्जुनाला सांगायचंय.
पण अर्जुन असं समजला की भगवंत कर्माला गौण लेखतायत आणि स्थिर बुद्धीचं महत्त्व सांगतायत. कर्म करता करताच बुद्धी स्थिर होईल हे लक्षात न घेता अर्जुन असं भगवंतांना म्हणायला लागला की कर्माहून ज्ञान हे जर श्रेष्ठ आहे असं तू मला सांगत असशील, स्थिर बुद्धी श्रेष्ठ आहे असं तू मला सांगत असशील, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर जनार्दन तत् किम कर्मणि घोरे माम नियोजयसी केशव. तर मला अशा युद्धासारख्या घोर कर्मामध्ये तू कशा करता ढकलतोयस? खरं उत्तर अगदी हे खूप समजावून सांगितलं म्हणून, पण भगवंत जर म्हटले असते अरे तू त्याला पात्र नाहीस तरी जमलं असतं, पण त्याला दुखवायचं नव्हतं अर्जुनाला, त्याला समजावून सांगत सांगत युद्धाकरता तयार करायचं असं होतं. असं असल्यामुळं भगवंतांनी अर्जुनाला सगळं नीट समजावून सांगितलं. या तिसऱ्या अध्यायापासून खऱ्या अर्थाने कर्मयोग हा पुढं गेला आणि अर्जुन असे प्रश्न वारंवार विचारत गेला. इथं जसा विचारलाय तसा पुढं चौथा अध्याय सांगितल्यावर पाचव्या अध्यायातही विचारला की संन्यास आणि कर्मयोग याच्यात श्रेष्ठ काय. ते जर भगवंत म्हणाले समजा की संन्यास श्रेष्ठ म्हणजे एकदम ज्ञान प्राप्त करणं, तर युद्ध सोडणं आपल्याला शक्य होईल. 12व्या अध्यायाच्या सुरुवातीला देखील विचारलं की अशा प्रकारे सतत युक्त होऊन तुझी उपासना करतात, एवं सतत युक्ता ये भक्ताः त्वाम पर्युपासते ये च अपि अक्षरम अव्यक्तम, आणि अक्षर अव्यक्ताची जे थेट उपासना करतात तेषाम के योग वित्तमाः, त्याच्यामध्ये अधिक योग युक्त कोण? <clears throat> आणि प्रत्येक वेळेला अर्जुन समोर आहे हे लक्षात घेऊन भगवंतांनी तू कर्ममार्गाने जाणं श्रेयस्कर असं उत्तर दिलं. पण भगवंतांनी असं नाही सांगितलं की ज्ञानमार्ग हा अनुसरूच नाहीये. आता शंकराचार्यांनी अनुसरलेला आहे.
तो अनुसरू नये असं नाही. श्रीधर स्वामी महाराजांनी अनुसरला आणि कितव्या वर्षी, 16-18व्या वर्षी ते निघून गेले. फक्त भगवंत एवढं म्हणत राहिले की तो खडतर आहे. इंद्रियवान देहवान व्यक्तीला, देहधारी व्यक्तीला निर्गुण निराकार अक्षराची उपासना सतत करणं हे कठीण आहे, कारण त्याची इंद्रिय बाहेरच्या जगताशी संबंधित आहेत आणि बाहेरच्या जगतामुळं त्याच्या मनात वावटळ उठते, विषय निर्माण होतात आणि त्याच्यावर त्याला व्यवस्था करता येत नाही. तसा जर धैर्याचा कोणी असेल तर तो करू शकतो, पण हा जो कर्ममार्ग आहे तर तो कर्ममार्ग अनुसरणं सोपं आहे. डोळे पाहणारच आहेत तर मग विठ्ठलाचं मुख पाहावं, वाणी बोलणारच आहे तर नाम घ्यावं, मन जर चिंतनच करणार आहे तर विठ्ठलाच्या ठिकाणी राहावं. पण अर्जुन मात्र भगवंतांना म्हणायला लागला की तू संमिश्र बोलतोयस, एकदा एक बोलतोयस, एकदा एक बोलतोयस. ते आपण कोणाचंही बोलणं ऐकत असताना आपल्या निश्चयाप्रमाणेच आपण बोलणं ऐकत असतो. प्रत्येकाचं श्रवण निराळं असतं. कालच मी असं वाचलं की अति खुलासा किंवा अति सांगणं असं केलं तरी देखील श्रोते टेक होम घेऊन, म्हणजे जो मेसेज घेऊन जातात तो त्यांना हवा तोच घेऊन जातात, असं काल मी कुठेतरी वाचलं. जे त्यांनी अशा रेषा काढून दाखवल्या त्या, बरं का, अशा 10 रेषा काढून दाखवल्या त्या आणि टेक होम श्रोत्यांनी नेलेलं होतं ते पहिल्या ह्याच्यातलं एवढं, मग एवढं एवढं एवढं, बस संपलं, तेवढंच तेवढंच ते घेऊन गेले. पण भगवंत सांगताना मात्र त्या सगळ्या 10 रेषा सांगतायत एवढंच आहे. तुम्ही नेताना जेवढं न्यायचं तेवढंच नेता, ते सगळंच्या सगळं न्यावं अशी भगवंतांची इच्छा होती. भगवंत अगदी आपण आपल्या मुलाच्या बाबत असं करतो का, म्हणून त्यांनी असा निष्कर्ष काढला होता की जास्त सांगूच नाहीये बरं का. पण तुम्ही तुमच्या मुलाला तसं करता का?
त्याचं चुकतंय किंवा तो नीट नाही आहे असं म्हणल्यावर परत परत तुम्ही ते सांगता आणि शेवटी तो वैतागतो. तो म्हणतो की तुम्ही मला किती वेळेला हे सांगताय, पण तुमचं वडिलांचं हृदय असतं किंवा आईचं हृदय असतं, तुम्ही परत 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 त्याला ते सांगत राहता. तसं सद्गुरूंचं असतं. असं असल्यामुळे एवढे 700 श्लोक भगवंतांनी सांगितले. भगवंत आणि अर्जुन थेट म्हणत असताना जसा मुलगा आर्ग्युमेंट करतो ना तसं आहे हे. मुलगा कधी कधी म्हणतो मला आता काही बास, आता काही सांगू नका, तरी वडील सांगतातच, आई सांगतेच, त्याला समजून सांगते, जवळ घेते, बाबा असं नाही आहे असं म्हणते. असं जसं असावं तशी ही भगवद्गीता आहे. पण अर्जुन भगवंतांना म्हणतोय व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिम मोहयसीव मे. तू इतका संमिश्र बोलतोयस, एकदा स्थिर बुद्धीचं कौतुक करतोयस, एकदा कर्म करायला सांगतोयस, मी बुद्धी स्थिर करूनच बसतो ना आता, तर मला नक्की एक काय ते सांग. तदेकम वद निश्चित्य येन श्रेयोहम आपनुया, माझं कल्याण असलेलं एकच काहीतरी सांग ना मला. म्हणून ते असं म्हणतात, अरे की हा ध्वनी प्रगटला माझ्याकडून हे बरोबर आहे, पण बुद्धियोग सांगत असताना, कर्ममार्ग सांगत असताना सांख्य मत संस्था माझ्याकडून प्रगट झाली हे खरं आहे, पण प्रसंगाने ते बोललं गेलं. तू त्याचा उद्देश न जाणता माझ्यावर कशाला रागवतोयस? हे बोलणं वडील जसं मुलाशी करतात तसंच आहे. आता तू लक्षात घे, मी सांगतो की हे दोन्हीही योग्यच आहेत. भगवंत कधीही संन्यास मार्गाला किंवा चिंतने चिंतने संन्यास मार्गात काय आहे की तुम्ही तुमचं नाव बदलायचं, घर सोडून द्यायचं, दुसरीकडं कुठंतरी राहायचं, स्वतःची सगळी आयडेंटिटी जी आपल्याला आधी होती ती बदलून टाकायची, वस्त्र बदलायची, एकांतात राहायचं आणि ध्यानधारणादी उपनिषद, भगवद्गीता, ब्रह्मसूत्र याच्या वाचन मनन चिंतनादी याच्यामध्ये सगळा वेळ व्यतीत करायचा आणि चिंतनाने आपण तेच आहोत. कुठं उदरनिर्वाहाकरता म्हणून भिक्षादी कर्म केवळ करायची, बाकी काही नाही करायचं. हा संन्यास मार्ग आहे. पण देहधर्म ही जी गोष्ट आहे, श्रीधर स्वामी महाराज त्यांना मिळालेली जी मधुकरी असायची ती देखील पाण्यात बुडवायचे. म्हणजे त्याची जी चव, तिखट मीठ सगळी जी होती ती, आणि माशांनाही काही त्यांचाही अधिकार आहे त्याच्यात जावं, मग ते बाहेर काढून ठेवायचे, ते वाळायचं थोड्या वेळाने आणि मग ते खायचं. तर हा मार्ग प्रत्येकाला झेपणारा नाही. जेव्हा दुध्याची किंवा पडवळाची भाजी किंवा दोडक्याची भाजी ही आम्ही करतो म्हणजे केवळ तुमच्याकरताच आहे, आमच्याकरता नाही, हो की नाही? तुम्ही तर हा सगळ्यांकरता मार्ग होऊ शकत नाही असं भगवंत म्हणाले. तुमचे तर तुम्ही खा. <laughs> तर मग संन्यासाच्या कोणत्या गोष्टी आपण ऐकणार? म्हणून ही भगवद्गीता आपल्याला खूप जवळची आहे, खूप जवळची. हरिओम तत् सत. <laughs> हरी हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरी हरी हरी. गोड आहे हे सगळं, कुठूनही पाहिलं तरी गोड आहे, नाही का? हरी हरी.